नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत एवढीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कामातील अडथळे दूर होण्यासाठी, घरात कायम सकारात्मकता राहण्यासाठी, मनात असणाऱ्या इच्छांची पूर्तता होण्यासाठी, आपल्याला जे काही हवं आहे ते प्राप्त होण्यासाठी. बऱ्याच वेळा असं होतं की घरात पैसा येत नाही, घराची कोणीतरी बांध घातलेली असते, अमावस्येला किंवा पौर्णिमेला काही लोक आपल्या घराच्या समोर उतारे करून टाकतात, घरातील एखादा व्यक्ती सतत आजारी असतो, घरामध्ये सतत भांडणं होतात, म्हणजे घरामध्ये सुखच नसतं, घरामध्ये पैसाच नसतो, घरात लक्ष्मीच नसते. बघा, कधी हे नजरबाधेमुळे होतं, कधी हे शत्रुबाधेमुळे होतं, तर कधीतरी हे आपलं नशीब आपल्याला साथ देत नसल्यामुळे होतं. कुठलीही समस्या असेल, कितीही मोठं विघ्न असेल, कितीही मोठी अडचण असेल किंवा काहीही असेल, पण आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक अंक सांगणार आहे, भाग्यांक. खरं तर हा तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लिहायचा आहे. या एका भाग्यांकाने तुमचं भाग्य बदलेल, घरात पैसा येईल, लक्ष्मी टिकेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घरात सुख आणि समृद्धी राहील. प्राप्त असणारी लक्ष्मी तुमच्या घरात स्थिर होईल. हा एक छोटासा उपाय केल्यानंतर तुम्ही स्वतः सांगाल की कुठून पैसा येतोय. लोक अक्षरशः विचारतील की तुझ्या घरामध्ये इतकं सुख कसं आहे, तुझ्या घरात एवढा आनंद कुठून येतोय, तुझ्या घरामध्ये <clears throat> जे वातावरण आहे हे इतकं चांगलं कसं आहे. बघा, काही महिन्यांपूर्वी जो स्वतः मी उपाय केला आणि ज्या उपायाने मला स्वतःला अनुभव आला, आज तोच उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, तुमच्या घरामध्ये खूप क्लेश होतात, खूप भांडणं होतात, घरात कुणाचंच कुणाशी पटत नाही, त्या प्रत्येक व्यक्तीने काय करा, सकाळी उठलात अंघोळ झाली, सकाळी उठलात अंघोळ झाली, एक पेलाभर पाणी घ्या आणि त्याच्यामध्ये हळद घाला, थोडं मीठ घाला, एक तुळशीचं पान घ्या आणि हे पाणी जे आहे हे तुळशीच्या पानाने, मीठ नाही टाकलं फक्त हळद टाकली तरीही चालेल, हे पाणी हे तीर्थ घरातल्या संपूर्ण कोपऱ्याने शिंपडा. कमीत कमी 11 दिवस तुम्ही असं करून बघा. 11 दिवसांमध्ये तुमच्या घरात असणारं नैराश्य, नकारात्मकता घराच्या बाहेर जाईल आणि घरामध्ये सकारात्मकता यायला सुरुवात होईल. बऱ्याच वेळा आपल्याला पितरांचा श्राप असतो, कुणीतरी आपल्या घरातून म्हणजे वारलेलं असतं, कुणीतरी मेलेलं असतं आणि बऱ्याच वेळा नकळत त्याचा श्राप लागतो. अशा वेळी काय करायचं, रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लासभर पाणी घ्यायचं, घराच्या उंबरठ्याच्या आतल्या भागामध्ये ठेवून द्यायचं. रात्री आपण दरवाजा बंद करतो, मग आतल्या भागात हे पाणी ठेवून द्यायचं. सकाळी उठल्याबरोबर आंघोळीच्या आधी दरवाजा उघडायचा आणि घराच्या आत असणारं हे पाणी घराच्या बाहेर ओटीवर किंवा त्या उंबरठ्यावर समोर तिकडे त्या भागामध्ये ते शिंपडून द्यायचं. याने तुम्हाला असणारा पितृदोष कमी होईल. जर पितृदोषामुळे काही अडचण असेल तर ती सुद्धा नष्ट होईल. ठीक आहे, छोट्या छोट्या गोष्टी प्रत्येकाने आवर्जून पाळा. आता मी तुम्हाला सांगते अत्यंत प्रभावी उपाय. कुठल्याही दिवशी, आठवड्यातील कुठल्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. जर घरामध्ये खूपच जास्त क्लेश असतील, घरामध्ये अजिबातच पैसा टिकत नसेल, काहीतरी शत्रुबाधा असेल, सतत नजर लागत असेल, एक छोटी प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये थोडी हळद घालायची, थोडं कुंकू घालायचं, थोडी चंदन पावडर टाकायची, थोडं अष्टगंध घालायचं आणि यामध्ये थोडं गोमूत्र घालून एक किंचित त्यामध्ये गंगाजल घालायचं. हे सगळं व्यवस्थित मिक्स करा. गोमूत्र गंगाजल नसेल, शुद्ध पिण्याचं पाणी असेल ते घातलं तरीही चालेल. हे व्यवस्थित मिक्स करा. सकाळी उठल्याबरोबर, अंघोळ झाल्याबरोबर हा उपाय करायचा आहे. जो मुख्य प्रवेशद्वार दरवाजा आहे तो स्वच्छ पुसायचा आहे. एक ओलं आणि एक सुकं कापड घ्या, त्याने मुख्य प्रवेशद्वार छान स्वच्छ पुसून घ्या. ठीक आहे, थोडंसं ते सुकलं पाहिजे या पद्धतीने ते पुसायचं आहे. यानंतर सगळ्यात पहिले जो आपला उंबरठा आहे, आपल्या दाराचा उंबरठा आहे, त्या उंबरठ्याला थोडंसं हळदीचं पाणी शिंपडा. समजा तुम्हाला हळदीचं पाणी नाही, तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे, तुम्ही ते पण करू शकता. नाही हळदीचं लेपन करता येत किंवा एवढा वेळ नाही आहे तर फक्त हळदीचं पाणी थोडंसं उंबरठ्यावरती शिंपडा, जेणेकरून तिथे असणारी निगेटिव्हिटी, नकारात्मकता क्षणात जाईल आणि आपण जो काही उपाय करत आहात त्यावेळेस तो पटकन आपल्याला फळ देईल. आता जो मुख्य प्रवेशद्वार आहे त्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती एक स्वस्तिक काढा. सगळ्यात पहिले मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती एक स्वस्तिक काढा. स्वस्तिक कसं काढायचं हे सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामध्ये 4 बिंदू आणि बाजूला 2 रेषा असं पूर्ण स्वस्तिक काढायचं. स्वस्तिक काढल्यानंतर त्या स्वस्तिकाच्या खाली तुम्हाला तुमचा भाग्यांक लिहायचा आहे. आता भाग्यांक कसा लिहायचा, कसा काढायचा ते व्यवस्थित ऐका. बघा, भाग्यांक काढत असताना तुम्हाला तुमची जन्मतारीख माहीत असणं महत्त्वाचं आहे. समजा माझी जन्मतारीख आहे 15, तर सुरुवातीला बघा ज्यांची 2 अंकी जन्मतारीख आहे त्यांनी दोनही अंकांची बेरीज करायची आहे. माझी जन्मतारीख आहे 15, तर मी 1 आणि 5 यांची बेरीज करणार, बेरीज येणार 6. ज्यांची जन्मतारीख आहे 20, 2 आणि 0 यांची बेरीज होते 2, त्यांचा भाग्यांक 2. ज्यांची जन्मतारीख आहे 10, 10 1 आणि 0 यांची बेरीज किती होते 1, त्यांचा भाग्यांक आहे 1. समजा एखाद्याची जन्मतारीख असेल 28, 2 आणि 8 यांची बेरीज किती होते 10, त्यांचा भाग्यांक आहे 10. एखाद्याची जन्मतारीख असेल 11, 1 आणि 1 2. एखाद्याची जन्मतारीख असेल 8, त्यांनी 8. ज्यांची जन्मतारीख आहे 5, ज्यांची एक अंकी जन्मसंख्या आहे त्याने 1, म्हणजे जो कुठला अंक असेल तोच भाग्यांक म्हणून घ्यायचा आहे. पण ज्यांची 2 अंकी जन्मतारीख आहे त्यांनी मात्र ती काउंट करायची आहे. 30 असेल तर 3 आणि 0 3, 31 असेल 3 आणि 1 4, 18 असेल 1 आणि 8 9, जर 20 असेल 2 आणि 0 2, असं तुम्हाला काउंट करायचं आहे आणि तुमचा जो काही भाग्यांक आहे तो काढायचा आहे. स्वस्तिकाच्या खाली एक राऊंड करायचा आहे आणि त्या राऊंडमध्ये हा जो काही तुमचा भाग्यांक आहे तुमच्या जन्मतारखेनुसार तो भाग्यांक तुम्हाला त्या मुख्य प्रवेशद्वाराच्या खाली तुम्हाला तिथे छान लिहायचा आहे. ठीक आहे, इतकं करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला थोड्या अक्षदा घ्यायच्या आहेत, थोड्या अक्षदा घ्यायच्या. ह्या अक्षदा ज्या आहेत त्यामध्ये तुमची इच्छा सांगायची की माझ्या घरात सुख येऊ दे, समृद्धी येऊ दे, पैसा येऊ दे, माझ्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळू दे, घरात सकारात्मकता राहू दे, असं जे काही असेल ते म्हणायचं आहे. आणि ह्या ज्या अक्षदा आहेत त्या त्या स्वस्तिकाला स्वस्तिकाला पण थोड्या चिटकवायच्या आहेत आणि त्याच्या खाली जो भाग्यांक काढलेला आहे, लिहिलेला आहे, त्यालासुद्धा ह्या अक्षदा तुम्हाला चिटकवायच्या आहेत. इतकं केल्यानंतर तुम्हाला एक छोटासा दिवा घ्यायचा आहे किंवा मातीची पंटी घेतली तरीही चालेल. त्यामध्ये तुम्हाला तूप घालायचं आहे. बघा, तूपच घाला या मातीच्या पंटीत किंवा त्या दिव्यामध्ये तूप घाला आणि हा तुपाचा दिवा जो आहे तो आपल्या भाग्यांकाला ओवाळा. ओवाळत असताना माता लक्ष्मीचं श्रीसूक्त म्हणा किंवा माता लक्ष्मीचं महालक्ष्मी जे अष्टकम आहे ते म्हणा. कारण बघा, आपल्या भाग्यांकाला लक्ष्मीची साथ असणं खूप गरजेचं आहे. कारण लक्ष्मी असेल घरामध्ये तरच सुख समृद्धी ऐश्वर मिळतं, तरच घरामध्ये भरभराट होते. म्हणून माता लक्ष्मीचे स्तोत्र म्हणायचे आहेत. हा जो दिवा आहे तो तुम्हाला तिथे छान ओवाळून घ्यायचा आहे. ओवाळून घेतल्यानंतर स्तोत्र मंत्र म्हटल्यानंतर हा जो दिवा आहे तो तुम्हाला तिथेच मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर ठेवून द्यायचा आहे. आता किती दिवस हा भाग्यांक ठेवायचा, तर जोपर्यंत तो पुसत नाहीये, जोपर्यंत घराच्या दारावरती हा भाग्यांक आहे तोपर्यंत तो तसाच ठेवा. जेव्हा जेव्हा दिवाबत्ती कराल, जेव्हा जेव्हा सकाळ संध्याकाळ देवघरामध्ये दिवा लावाल, पूजापाठ कराल, तेव्हा प्रत्येक वेळी त्या भाग्यांकाला नमस्कार करायचा. आणि तो नंबर म्हणून आता समजा माझा 16 नंबर आहे, 1 आणि 5 माझी 15 जन्मतारीख आहे, सॉरी 1 आणि 5 माझी 15 जन्मतारीख आहे, त्याचा भाग्यांक 6 येतो. आता माझा 6 भाग्यांक येतो तर मी त्याच्याकडे विनंती करणार की हे 6 भाग्यांक अंका माझ्या आयुष्यात कायम सुख दे, समृद्धी दे, माझ्या इच्छा पूर्ण होऊ दे आणि कायम माझ्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ राहू दे, असं तुम्हाला म्हणायचं आहे. जोपर्यंत तो पुसत नाही तोपर्यंत हे करत राहा. तुम्हाला सांगते, जसा तो अस्पष्ट होत जाईल, जसा तो थोडा थोडा पुसत जाईल, तसं तुमचं भाग्य चमकत जाईल. जेव्हा तो पूर्ण आपोआप नष्ट होईल किंवा कुठून एक तो कुठेतरी धुसट पुसट होऊन जाईल, तर तिथपर्यंत तुम्हाला भरपूर याचा अनुभव येईल की तुमचे भाग्य आता साथ देत आहेत, घरात पैसा येत आहे, घरातील क्लेश कलह थांबतात. जिथून तुम्ही हा उपाय कराल खरं तर त्या क्षणापासून तुम्हाला याचा अनुभव यायला सुरुवात होईल. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे, नक्की करा.